भजी म्हटलं की आपल्याला आठवतात कांदा भजी, तसेच बटाटा भजी, पालक भजी. चला तर मग आज आपण एकदम वेगळ्या पद्धतीने आणि मिक्स भाज्यांची आज भजी बनवूयात. खूपच टेस्टी आणि भन्नाट चवीचे हे तयार होतात. एकदा या पद्धतीने नक्की बनवून बघा, खूप भन्नाट आहे. सगळी भजी तुम्ही विसरून जाताल जेव्हा ही भजी तुम्ही खाताल. बघू शकता दिसायला अप्रतिम दिसते आणि खायला इतकी चविष्ट आहे की आतमध्ये एकदमच मस्त मऊ आहेत आणि वरनं क्रिस्पी आहेत. कलरसुद्धा अप्रतिम आहे. तर बघू शकता. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे घेतलेलं आहे एक मकाचं कणीस, याला सोलून घ्यायचं, याचे दाणे आहेत ते काढून घ्यायचे आहेत आणि हे भजी जे आहे ते खूपच हेल्दी आहेत. त्यानंतर चाकूच्या सहाय्याने अशा प्रकारे आपण वरचे जे दाणे आहेत ते काढून घेऊयात. खूप भन्नाट चवीचे भजी लागतात, खूप मस्त आणि टेस्टी बनतात. एकदम वेगळी पद्धत आहे बनवण्याची आणि झटपट तयार होतात. तर इथे मी मकाचं पूर्ण कणीस जे आहे ते पूर्ण दाणे काढून घेतलेले आहेत. जर कांदा भजी खाऊन कंटाळा आला असेल तर नक्कीच या पद्धतीने जरा वेगळे नक्की बनवून बघा. खूपच क्रिस्पी आणि वेगळे चवीचे भजे तयार होतात. इथे पूर्ण मकाचे कणसाचे दाणे मी काढून घेतलेले आहेत. तर बघू शकता, जर चाकूने जर काढायचे नसेल तर अशा प्रकारे सुद्धा सहज निघतात. बघू शकता अशा प्रकारे सगळे दाणे मी काढून घेतले आणि पाणी टाकून गॅसवरती उकळायला ठेवलेले आहेत. थोडेसे आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. त्यानंतर ही गावरान अळूची पानं घेतलेली आहेत, ह्याला स्वच्छ धुवून घेतलं आणि त्याच ताटामध्ये मी पुन्हा कट करून घेणार आहे. अळूची पानंसुद्धा खूपच छान लागतात भज्यामध्ये. नक्की या सोप्या पद्धतीने तुम्ही बनवून बघा. अळूची पानं गावरान नसतील तर कोणत्याही प्रकारची जी हायब्रिड असतात ती वापरली तरी पण चालेल, चव सारखीच असते थोडीफार. तर इथे मी कट करून घेतलेले आहेत. मकाचे दाणेसुद्धा आपले मस्त वाफाळलेले आहेत. थोडेसे जास्त प्रमाणामध्ये शिजलेले नाहीत, थोडेसे मी शिजवून घेतलेले आहेत. असे शिजल्यावरती जास्त कडक वगैरे होत नाही भज्यामध्ये, त्यामुळे थोडेसे वाफवून घ्यायचे. त्यानंतर त्याच दाण्यामध्ये मी आळूची पानं कट करून घेतली, तीसुद्धा टाकून घेतले. एक मोठा कांदा कट करून घेतलेला आहे तो अशा प्रकारे तो सुद्धा यामध्ये टाकून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्यासाठी वाटण तयार करायचं आहे. तर वाटणासाठी ते हिरवी मिरची, मीठ, लसूण आणि जिरे, ओवा घेतलेला आहे. आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर वाटण तयार करून घेतलेलं आहे. त्यानंतर एक वाटी भरून इथे मी बेसन टाकून घेत आहे. तर ही वाटी भरून मी इथे बेसन घेतलेलं आहे. त्यानंतर जे वाटण तयार करून घेतले तर ते सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचं आहे. ते वाटण अशा प्रकारे खूपच भन्नाट चव येते. ओवा जर तुम्ही वाटायला जर घातला वाटणामध्ये तर चव अप्रतिम येते. तर वाटण टाकून घेतलेलं आहे. यामध्ये थोडीशी हळद टाकून घ्यायची आणि पाणी घालून आपला भज्याला जसं पीठ कालवतो आपण तशा प्रकारे हे पीठ जे आहे ते कालवून घ्यायचं आहे.
अगोदर सगळं मिक्स करून घेऊयात, म्हणजे सगळीकडे पीठ, मीठ, मिरची लागेल. तर मकाच्या दाण्यांचे भजी खूपच भन्नाट लागतात, परंतु त्यामध्ये अशा अनेक प्रकारच्या भाज्या जर घालून भजी बनवले तर हेल्दीसुद्धा होतात आणि टेस्टीसुद्धा बनतात. तर आता मी थोडं थोडं पाणी घालून छान असं कालवून घेणार आहे पीठ. तर बघू शकता छान असं झालेलं आहे. तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी सुद्धा हेल्दी नाश्ता म्हणून तुम्ही अशा प्रकारची व्हेज भजी बनवू शकता. तर इथे पीठ पूर्ण कालवून झालेलं आहे. कढाई ठेवलेली आहे गॅसवरती, तेल टाकून घेतलेलं आहे गरम होण्यासाठी. आता गरम तेलामध्ये आपल्याला भजी सोडून घ्यायची आहेत. अशा प्रकारे मिक्स करून घेतलेलं आहे आणि जास्त घट्ट किंवा पातळसुद्धा करायचं नाही, तर अशा प्रकारचं आपलं पीठ हवं आहे. यामध्ये पीठ कमी आणि भाज्या जास्त असल्यामुळे खूपच हेल्दी ही भजी तयार होतात. तेल छानपैकी गरम झालेलं आहे. आता यामध्ये भजी सोडून घेऊयात. तुम्ही मोठ्या आकाराची सुद्धा बनवू शकतात किंवा मग छोट्या आकाराची बनवले तरी पण चालतंय. आता एक एक करून सगळ्या कढाईमध्ये मी जेवढे बसतील तेवढे भजे यामध्ये टाकून घेणार आहे आणि यावेळी गॅस कमी ठेवायचा आहे, जेणेकरून भजी छान अशी आतपर्यंत तळली जातील. भाज्यासुद्धा टाकलेल्या असल्यामुळे त्यासुद्धा छान अशा तळल्या जातात. यामध्ये तुम्ही अजून भाज्या ॲड करू शकता, जसं की पालक आहे, बटाटा किसून घालू शकता, खूपच भन्नाट चव येते. तर आता एका साईडने छान असे तळून झालेले आहेत, तर मी पलटून घेत आहे. दोन्ही साईडने छान असे तळून घ्यायचे आहे खरपूस होईपर्यंत. आतमध्ये खूप छान असे मऊ लुसलुशीत असतात, तर वरून एकदम क्रिस्पी खायला एकदमच छान लागतात. तर इथे आता मी कमी गॅस ठेवलेला आहे तळताना. फुल गॅस केला तर भजी जळून जाऊ शकतात आणि कमी गॅसवरती छान असे आतपर्यंत तळली जातात. तर इथे आलटून पलटून घेतलेली आहे, दोन्ही साईडने छान अशी तळून घ्यायची आहेत. तर मुलांसाठी सुद्धा चांगला पर्याय आहे नाश्त्यासाठी किंवा मग टिफिनमध्ये सुद्धा तुम्ही अशा प्रकारची भजी देऊ शकता नाश्त्याला. खूपच छान चवीची भजी तयार होतात. मेन म्हणजे खूपच हेल्दी आहे. यामध्ये मक्याचे दाणे आहेत, अळूची पानं आहेत, कांदासुद्धा घातलेला आहे. यामध्ये अजून भाज्या घालून तुम्ही छान असे बनवू शकता. तर बघू शकता छान असे तळून झालेले आहे, कलरसुद्धा छान आलेला आहे. आता मी सगळे काढून घेणार आहे. यासोबत तुम्ही कांदा खाऊ शकता किंवा मग मिरचीसुद्धा सॉससोबतसुद्धा तुम्ही खाऊ शकता, एकदम भन्नाट लागतात. तर इथे मी काही मिरच्या तळून घेणार आहे. थोड्याशा कोवळ्या मिरच्या घेतलेल्या आहेत, जास्त कडक किंवा जाडसर ज्या मिरच्या असतात त्या घ्यायच्या नाही. थोड्याशा कवळ्यामधून घेतल्या की बीसुद्धा कवळं असतं आणि मिरची खाताना छान लागते. तर इथे मिरच्यासुद्धा तळून घेतलेल्या आहेत, त्यावर थोडंसं मीठ टाकून घेतलं. त्यानंतर पुन्हा त्याच तेलामध्ये अशाच प्रकारची भजी आपल्याला सोडून घ्यायची आहेत. यावेळी गॅस कमी ठेवायचा आहे. तर बघू शकता सगळे भजी इथे मी तळून घेतलेली आहे, मस्त झालेली आहेत. एक दिसताना अप्रतिम दिसत आहे, वरून कुरकुरीत आहे, खुसखुशीत आहेत, तर आतमध्ये या एकदम मऊ लुसलुशीत झालेली आहेत. तर बघू शकता यामध्ये मकाचे दाणे असल्यामुळे खूपच भन्नाट चवीचे लागतात. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. तुम्हीसुद्धा या सोप्या पद्धतीने भजी एकदा नक्की बनवून बघा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.